सर्वसामान्यांचा आवाज धडकपणे मांडणार आहे पाहूया आजची धडक फक्त आपल्यासाठी सेवा सदन हॉस्पिटल अवेक अवेख क्रॅनी मेंदूतील में गाठ काढून रुग्णाला दिली नवसंजीवनी सेवा सदन लाइफलाइन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज येथे अत्यंत धाडशी व जटिल मेंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडले पन्नास वर्षीय श्री प्रशांत पाटील यांच्यावर डॉक्टर सुधांशू रेवतकर न्युरोसर्जन यांच्या नेतृत्वाखाली अवेक क्रॅनिओटमी तंत्राद्वारे मोठ्या मेंदूच्या गाठीवर शस्त्रक्रिया करण्यात आली रुग्णाला गेल्या काही दिवसांपासून डोकेदुखी व बोलण्यात त्रास होत होता तसेच गोष्टींची नावे विसरणे शरीराच्या उजव्या भागातील कार्यक्षमता कमी होण्याची लक्षणे आर एमआरआय चाचणीत डाव्या मेंदूच्या भाषेच्या नियंत्रण क्षेत्राजवळ मोठी गाठ आढळली ची ही गाठ नेहमीच्या पद्धतीने काढल्यास रुग्णाची बोलण्याची क्षमता कायमस्वरूपी गमावण्याची शक्यता होते यासाठी अवेक क्रॅनिओटॅमी ही आधुनिक पद्धत निवडण्यात आली शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णाला जागे ठेवून मेंदूतील भाषेच्या भागाची अचूक ओळख करून घेतली गेली गाठ काढताना रुग्णाला सतत प्रश्न विचारून नाव रंगण नातेवाईकांची नावं इत्यादी भाषेचे कार्य तपासले गेले या अवघड प्रक्रियेतून रुग्णाची भाषा क्षमता जपली गेली असून शस्त्रक्रियेनंतर लगेचच तो व्यवस्थित बोलू लागला डिशार्ज वेळी त्याचे बोलणे अधिक स्पष्ट झाले होते तसेच रुग्ण स्वतः चालू फिरू शकत होता ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सेवा सदनमधील डॉक्टर सुधांशू रेवतकर न्युरोसर्जन तसेच भूलतज्ञ डॉक्टर दर्शना पांडे ओ टी टीम व आय सी यू टीम यांच्या एकत्रित प्रयत्नातून यशस्वीरित्या पार पडली ही वैद्यकीय कामगिरी विशेषत जागतिक ब्रेन ट्युमर दिनाच्या आठ जून निमित्ताने एक प्रेरणादायी महिलाचा दगड ठरली आहे ज्यामुळे अनेक मेंदूशी संबंधित आजार असलेल्या रुग्णांना आशा व आधार मिळेल सेवा सदन हॉस्पिटलच्या आधुनिक तंत्रज्ञान तज्ज्ञ डॉक्टर आणि सहकार्य करणाऱ्या संपूर्ण टीमच्या योगदानामुळे ही एक प्रेरणादायी वैद्यकीय कामगिरी ठरली आहे सदन मेंदू संबंधी सर्व आजारावरील शस्त्रक्रिया या महात्मा ज्योतिबा फुले योजना आयुष्यमान भारत कर्नाटक आरोग्य योजना तसंच सर्व प्रमुख कॅशलेस पॅनल्समध्ये नियमित केल्या जातात धन्यवाद पाटील सेवा सदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनल साठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या